नमस्कार मित्रांनो, मी बोलल्याप्रमाणे हिंदकेसरी त्रिकूट म्हणजे विठ्ठल नाना ड्रायव्हर, हिंदकेसरी सर्जा, हिंदकेसरी बकासुर. हे बघू शकताय तुम्ही, हे त्रिकूट तुम्हाला दिसत आहे.
सर्जाचा पायरा बकासुर आहे, आता लढत लागणार आहे.
मित्रांनो, ही जमलेली शर्यत कॅन्सल झाली आहे, त्याचं नक्की कारण काय? तर मित्रांनो, संध्याकाळी जवळजवळ आता ही जी पब्लिक बघताय तर 5:30 वाजले होते. तर बैलगाडा संघटनेचा नियम आहे की 6 नंतर शर्यत नाही, त्यामुळे आधीच 30-40 गाड्या तिथे सुट्टीला जमा होत्या, त्यामुळे ही शर्यत कॅन्सल केलेली आहे कमिटीने. हा कारण होता. आणि दुसरा कारण म्हणजे शर्यत कॅन्सल होण्याचं कारण म्हणजे हा उशीर का झाला, कारण बकासूरच्या 2 गाड्या जमल्या होत्या. तुम्हाला पण माहिती असेल, बकासूरची गाडी एक राजाबरोबर होते, तिथे पराभव स्वीकारावा लागला, कारण की बकासूर खाली जवळजवळ 2 वाजता गेला होता, तर त्याची शर्यत 4:30ला झाली होती. एवढी गर्दी तिथे शेलू मैदानात झाली होती, त्यामुळे 4:30ला शर्यत झाली. नंतर पुन्हा बकासूरला थोडंसं 15 मिनटं आराम दिला, नंतर पाणी दिला, 5 वाजता काढला. 5 वाजता काढल्यानंतर तुम्हाला माहिती आहे सगळं, थोडंफार पूजन वगैरे करावं लागते, काही करावं लागते, पाणी वगैरे. तर 5 वाजले, 5:30 वाजले असेच नेता नेता सुट्टीवर, त्यामुळे मित्रांनो खूप उशीर झाला, म्हणून शर्यत कॅन्सल झाली. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की सर्जाचा पैरा बकासूर आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा पैरा तुम्हाला नक्कीच दिसला असेल. हिंदकेसरी त्रिकूट पण आपल्याला नक्की दिसला. बघू शकताय आता विठ्ठल नाना सर्जाला पाणी देत होते तेव्हा, आणि हे बघा सर्जाला काढला होता शर्यतीसाठी. बघा नक्कीच खूप जल्लोष झाला होता तिथे. हे निंबाळकर सर यांच्यासोबत मी होतो बराच वेळ. मला तर फिक्स पैरा माहिती होता की बकासूर आहे, हे जास्त अड्ड्यात पण कुणाला माहिती नव्हतं. पण तुम्हाला तर माझी व्हिडिओचं नक्कीच कन्फर्मेशन मिळलं असेल. मी काल व्हिडिओ टाकले होते की बकासूर आणि सर्जा फिक्स असणार आहे, ते तुम्हाला दिसलंच असेल. विठ्ठल नाना, हिंदकेसरी सर्जा, हिंदकेसरी बकासूर हे त्रिकूट आपल्याला दिसलं होते, पण काही कारणास्तव शर्यत झाली नाही. मी पण मित्रांनो खूप नाराज झालो. मी जवळ पनवेलवरून कर्जतला गेलो होतो 1.5 तास, पण मला पण रिटर्न जावं लागलं. निंबाळकर सर पण नाराज झाले होते, सगळ्यांनाच रिटर्न जावं लागलं. क्षमा असावी. बघूया आता पुढच्या मैदानात सर्जाचा आणि बकासूरचा पायरा कोणता आहे ते तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहे. हे बघा, पब्लिकचं जल्लोष एवढं होतं, गाडी झुपली तेव्हा, बकासूर आणि सर्जाची गाडी झुपली तेव्हा एवढी पब्लिक गोंगाट करत होती, एवढं जल्लोष, अर्धी पब्लिक बकासूर सर्जाच्या जवळ होती. तुम्ही बघू शकता ही किती पब्लिक आहे, अर्धी पब्लिक बकासूर सर्जाच्या जवळ, एवढी पब्लिक बघायला होती. अड्ड्यात कमी होती. जसा बकासूर अड्ड्यात गेला, सर्जा अड्ड्यात गेला, तेव्हा अड्ड्यात गर्दी झाली. असा हा आपला षष्टम हिंदकेसरी बकासूर आणि चतुर्थ हिंदकेसरी सर्जा आणि त्यासोबत आपले हिंदकेसरी विठ्ठल नाना ड्रायव्हर हे आपल्याला त्रिकूट बघायला मिळाले. त्यामुळे नेक्स्ट मैदानात किंवा येणाऱ्या मैदानात तुम्हाला हे त्रिकूट नक्कीच बघायला मिळेल, याची मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
धन्यवाद मित्रांनो. पुढे माझी पूर्णपणे व्हिडिओ बघून ठेवा. मी बरीच शूट केली आहे, मला जास्त काही शूट नाही करता आलं गर्दीमुळं, एवढी गर्दी होती, तरी पण मी थोडी थोडी कशी तरी शूट केली. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. सुट्टीपर्यंत जाताना काय काय झालं, काही नाही झालं ते तुम्ही नक्की बघू शकता. ही बघा आपला षष्टम उत्सव हिंदकेसरी बकासूरची एंट्री. संध्याकाळी जवळजवळ 5 वाजले होते आणि शर्यतीसाठी घेऊन जाताना आणि मागेच हिंदकेसरी सर्जा ही जोडी आणि सोबत विठ्ठल नाना ड्रायव्हर. खूप इंटरेस्टिंग वाटलं होतं, खूप पब्लिकला एवढा जल्लोष होता, एवढी पब्लिक बघा, खूप मजा वाटत होती. पण दुर्दैवी वाटावं लागेल कारण ही शर्यत झाली नाही. आम्ही खूप नाराज झालो आहे, सगळेच नाराज झालेत, बकासुर प्रेमी पण नाराज झाले आहेत, सर्जा प्रेमी पण नाराज झाले आहेत. एवढी पब्लिक होती बघायला, खूप मजा येणार होती, पण काय. खूप पब्लिक आहे मित्रांनो.
नको मागे सारू इथल्या त्या गाडी चालू.
हे बघा मित्रांनो, सुट्टीवरून बकासूर निघाला, कारण शर्यत कॅन्सल झाली तेव्हाची ही व्हिडिओ आहे. रिटर्न जाता वेळी हा आपला हिंदकेसरी सर्जासोबत मोहिल, प्रदीप आणि साईडलाच सर्जा आहे. आता परत निघाले आहेत, शर्यत कॅन्सल झाल्यामुळे, उशीर झाल्यामुळे त्यांनी कॅन्सल केलं. असं नेक्स्ट टाईम हे आपल्याला त्रिकूट नक्कीच बघायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.